नमस्कार. महाराष्ट्रातल्या हजारो शिक्षकांच्या नोकरीवर सध्या एक टांगती तलवार आहे आणि याचं कारण आहे एक मोठा संभ्रम. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TETबद्दल सर्वोच्च न्यायालय एक गोष्ट सांगतंय, तर आपलं राज्य सरकार अगदी दुसरीच. बरं, या दोन वेगवेगळ्या निर्देशांच्या कहाणीत नेमकं काय दडलंय, चला आपण तेच समजून घेऊया.
प्रश्न तसा अगदी सरळ आहे, पण त्याचं उत्तर तितकंच अवघड. शिक्षकांनी ऐकायचं तरी कोणाचं? देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचं की आपल्याच राज्याच्या शिक्षण विभागाचं? आणि याच एका प्रश्नामुळे आज संपूर्ण शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे.
हा सगळा गोंधळ नेमका काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला या संघर्षाची पहिली बाजू पाहावी लागेल, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा तो निर्णय ज्याने अनेकांना एक मोठा धक्का दिला.
ही गोष्ट आहे दिवशी सर्वोच्च न्यायालयाने एक असा निर्णय दिला ज्यामुळे हजारो शिक्षकांच्या मनात एकाएकी अनिश्चिततेची धाकधूक सुरू झाली.
हो, या एका निर्णयामुळे शिक्षकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अनेकांना आता असं वाटू लागलंय की आपली नोकरीच धोक्यात आली आहे. आणि साहजिकच आहे, अशा परिस्थितीत शिकवण्यावर लक्ष कसं लागणार? सगळं लक्ष तर नोकरी वाचवण्याकडेच लागलंय.
बरं, मग सर्वोच्च न्यायालयाचा आदेश नेमका आहे तरी काय? त्याचे तीन महत्त्वाचे टप्पे आहेत. पहिला, जर तुमची नोकरी अजून 5 वर्षांपेक्षा जास्त शिल्लक असेल तर हा नियम तुमच्यासाठी आहे. दुसरा, तुम्हाला येत्या 2 वर्षांमध्ये TET परीक्षा पास करावीच लागेल. आणि तिसरा, जो सगळ्यात धक्कादायक आहे, जर तुम्ही या परीक्षेत नापास झालात तर तुम्हाला थेट स्वेच्छानिवृत्ती घ्यावी लागेल, म्हणजे नोकरी गेलीच समजा.
ही झाली एक बाजू. आता जरा दुसऱ्या बाजूकडे वळूया. आपल्या राज्याच्या शिक्षण विभागाने एक अगदीच वेगळा दृष्टिकोन मांडलाय, जो न्यायालयाच्या आदेशाच्या सरळ सरळ विरुद्ध आहे.
महाराष्ट्राच्या शिक्षण विभागाने एक परिपत्रक काढले आणि त्यात त्यांनी राज्यात TETचा नियम मुळात लागू कधी झाला याच्या आधारावर एक वेगळंच स्पष्टीकरण दिले. आता ही टाइमलाईन बघा, म्हणजे शिक्षण विभागाची भूमिका अगदी स्पष्ट होईल. 2013च्या आधी राज्यात शिक्षकांसाठी TET वगैरे काही अट नव्हती. मग आली तारीख 13 फेब्रुवारी 2013. या दिवसापासून पहिल्यांदाच नवीन शिक्षक भरतीसाठी TET अनिवार्य करण्यात आली आणि याच नियमाबद्दलचं गोंधळ दूर करण्यासाठी 20 नोव्हेंबर 2021 रोजी शिक्षण विभागाने एक स्पष्टीकरण देणारं परिपत्रक काढलं. म्हणजे शिक्षण विभागाचं म्हणणं अगदी सोपं आणि सरळ आहे की बाबांनो, TETचा नियम 13 फेब्रुवारी 2013 पासून आला, त्यामुळे जे शिक्षक त्या तारखेच्या आधीच नोकरीत होते त्यांना हा नियम लागू होत नाही, त्यांना TET परीक्षा देण्याची काहीही गरज नाही. हे स्पष्टीकरण मुंबईच्या शिक्षण उपसंचालकांनी आमदार कपिल पाटील यांनी विचारलेल्या एका प्रश्नाच्या उत्तरात दिलं होतं.
आणि इथेच तर सगळा पेच आहे. यातूनच ही मूळ समस्या तयार झाली आहे. दोन अधिकृत संस्था, पण त्यांचे दोन एकमेकांच्या पूर्णपणे विरुद्ध असलेले निर्देश.
इथे बघा, एकाच ठिकाणी हा सगळा गोंधळ किती स्पष्ट दिसतोय. सर्वोच्च न्यायालय म्हणतंय ज्यांची नोकरी 5 वर्षांपेक्षा जास्त बाकी आहे त्या सगळ्यांना परीक्षा द्यावी लागेल. तर आपला शिक्षण विभाग म्हणतंय अजिबात नाही, जे शिक्षक 2013च्या आधी लागलेत त्यांच्यासाठी हा नियम नाहीच. आता तुम्हीच सांगा, शिक्षकांनी करायचं तरी काय?
आणि हा काही फक्त कागदावरचा किंवा कोर्टातला कायदेशीर वाद नाहीये. ही एक खरीखुरी समस्या आहे, ज्यामुळे हजारो शिक्षकांच्या रोजच्या आयुष्यात, त्यांच्या व्यावसायिक जीवनात प्रचंड अनिश्चितता निर्माण झाली आहे. मग या सगळ्या परिस्थितीतून मार्ग काय? या कायदेशीर लढाईत जे शिक्षक अडकलेत त्यांच्यासमोर आता पुढे कोणते पर्याय आहेत?
सध्याची परिस्थिती काय आहे तर जैसे थे, म्हणजे सगळं काही अजूनही गोंधळातच आहे. ना सर्वोच्च न्यायालयाने यावर काही अधिक स्पष्टीकरण दिलंय, ना आपल्या महाराष्ट्र सरकारने. त्यामुळे संभ्रम तसाच कायम आहे.
मग यावर तोडगा काय निघू शकतो? काही शक्यता आहेत. एक म्हणजे शिक्षण विभागाच्या परिपत्रकाचा आधार घेऊन सर्वोच्च न्यायालयात एक पुनर्विचार याचिका दाखल केली जाऊ शकते. दुसरा पर्याय म्हणजे राज्य सरकारनेच यात लक्ष घालून एक स्पष्ट भूमिका मांडावी. पण जोपर्यंत यातलं काहीही होत नाही, तोपर्यंत हे दोन्ही परस्परविरोधी आदेश अधिकृतपणे कायम आहेत आणि गोंधळही.
आणि मग शेवटी हाच एक प्रश्न उरतो, या न्यायालयीन आणि प्रशासकीय संघर्षात त्या हजारो शिक्षकांच्या भवितव्याचं काय होणार? हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीची दिशा ठरवणार आहे.